काढा हा चला
फोडा फोडा
सरपण फोडतो ना.
फोडा ना. मी काय निवड लाकूड आहे हो?
निबडलं काय ते कशाचं निबडलं काय ते पाडलं
हम्म हां बघा झालं आता मोडलं, बस करा नका फोडू.
ते दोन फाकी करतो ना, जळत नसते.
जळत येईन का मग जळत नाही.
हा मोडलंच खरं.
बाई चूल पेटली की ग? चूल पेटली ना,
चूल चूल पेटवली.
चूल पेटली ना. उरक ना मला तवा ते दे आधी.
पाऊस आल्यावर कसं आहे?
नाही येत पाऊस, गेलं तिकडून तिकडून आबाळ.
हां गेलं आव
कर द्या ना मग पाच सात भाकरी. लय त्या त्या गॅसवर खाऊ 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 कटाळा आलाय माणसाला. खाऊ द्या जरा चुलीवरलं.
कंटाळा आला खायचे ना
का नाही खायचं तुम्हाला? तुम्हाला कटाळा आला ना काय की? मला असं वाटायला लागलंय हाताने करून खाऊ कडकडीत कुडकुडीत.
कडकडीत कुरकुरीत.
हा मग
त्यामुळं आमचं सगळं हे झालं की तोंडाची सगळी चव गेली ना.
काय झालं हो? देते ना तुम्हाला स्वयंपाक करून, खा तुम्ही. मला काय नको, मी दूध भाक भात भाकर खाते, तुम्ही खा काय खायचं तर.
ढेपल्या केल्या जळत असते.
हा हम्म हो ना हो ना हो ना,
हे गोल लाकूड जळत नाही, नुसतं हे धरते. भोगा म्हणलीस की लिंबर आहे
नाही बरंच आहे. साबण आहे ना तिथं भांड्याची मधात. भांडे साबण काल नव्हती आणली बाजारात?
ना.
काल कुठं बाजार?
कालच्या बाजारी म्हणलं, कालच्या बाजारी, काल बाजार नव्हता, कालच्या बाजारी
आठ दिवस गेलं आणि काल ना आजच म्हणते वाटत.
आठ दिवस झाले.
आव
आणले का पण साबण? रोज पोरगी निर्म्यात भांड घासी ती. हा आणली होती साबण?
आजच घेतला.
साबण आणली होती,
नव्हतीच आणली. हा मी आणलेलीच होती.
काल संपली होती, आज सकाळी संपली या.
संपली होती.
हम्म
साबण आणली, तेलाची बाटली आणली होती, पुरली नाही त्याला. मी काय करणार?
बघा झालंय आता हे. चुलीवरल्या भाकरीमध्ये झणझणीत हे होतंय, गॅसवर जरा गिजगिज भाकर होती.
गॅसवर गिज गिज कसं जळजळच करते बघ गॅसवरल्या भाकरी.
झालं आता मी चांगली झाली ना. रोज भाकरी काढून पद्धतशीर करून देत जाईल, त्याच्यामुळे उगा
हम्म
आता आई सकाळ सकाळी
इकडे हे केलंय.
जळजळ जळजळ गरम गरम होते.
होय पप्पा, सकाळ सकाळी उठून आई स्वयंपाक करणार आहे आता.
हम्म
हो करते बाय, जसं तुझे आता
झालं माझं आता ड्युटी.
अरे आता झालं दुखायचं राहिले आता
तू जशी म्हणशील तशी.
मै ड्युटी संपली, मै
ठणठणीत.
बघा तिकडे तिच्याकडे तिच्याकडे बघा जरा कशी कणाली ती सकाळी.
पगार. मै ड्युटी संपली, मै पगार.
हा त्या बापाला मागते तुझी पगार.
तुही पगार काय? तो हा बोज कच्चून डोसक्यावर आहे आमच्या, तुझी पगार काय मागतीस?
हा
कायचा बोज?
हम्म
का म्हणून लेकराला असं म्हणाले
मी काय बोज आहे का काय?
हम्म हम्म
मी बोज आहे
काय म्हणतात बाय ते, त्यांचं नको ऐकू. रडायला लागलं की
रडायलीस का काय?
काय? म्हणजे मला रडवायच बसा तुम्ही.
तुझं कर्ज आहे आमच्यावर बाई.
काय नाही गेली कर्ज यांचं काय नाही काय बी म्हणते.
करतो काय?
ते बघते काय बी कसं आहे, जे खर्च आहे खरं आहे ते सांगायला ना.
बरं बंद करा बाय आणता चल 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 आणि प्लेट
थांब ना, इतक्या लवकर कसं होईल?
तवा तापत आहे बरोबर हो त्या मनाने कवा व्हायचं तवा तेव्हा चुलीवर टाकला तवा म्हणजे मग भागत आहे. दमा आणि कवर बी लावा, पंधरा घंटे लावा, लावा पंधरा घंटे.
भाकरी काय भाकरीची परत काय
हो.
द्या लवकर द्या. डबा इथं ठेवलाय यो.
डबा ते तुम्हाला उघडून द्यावं लागतं मला.
इतकं कसं जाम टोप नाही रे.
ते तुम्हीच आणलाय, तुम्हाला कळत नाही का?
ते आपल्याला डब्यात तसलेच भेटत आहेत जाम.
तुम्हाला डबे तसले भेटत, त्याला आम्ही काय करावं?
अरे ती माह्यावरच बारी येते की का उभी.
पाठ देऊ का बसायला?
नाही बाई, मला पाठव, मला पाठवलं अशीच बसता येत नाही खाली. तू पाठव बसता ते क्यू करून मी लागले स्वयंपाक करायला. म्हणलं लेकराला माझ्या झालेले ताण लागलं चाल झाला. हो बघा ना, डबा तुम्हीच फिट आणलेला आहे, त्याच्यामुळे तुमच्यावरच बारी येते ती डबा उघडायची, माहिती का?
डबा उघडायची
हो, कुणी आणलेलं तर डबा तेवढा फिट
या बाप मी ह्यानं उघडीत असते.
हाताने उघडा नका मारून त्याला ठोचा पाडू. हे सगळं ठोचा पाडल्यात तुम्ही डब्याला त्या.
अरे लय जाम आहे ना म्हणे. रोजच असं उघडायचं म्हणलं कसं आहे.
इतका जाम असतो का डबा? हा झालं, मला आयता असं दिल्यावर मी बदबदा भाकरी घालून करीन ना.
करा करा. हम्म.
दीदी, काय दीदी, पीठ चाळायची चाळणी बी दे बाई मला. मला पीठ चाळल्याशिवाय मला हेच वाटत नाही. पीठ चाळून भाकरी केल्याशिवाय मला भाकरी केल्यावरच वाटत नाही काय. पीठ पिठामध्ये थोडंसं काय दसकट फिसकट आलेलं काय आलेलं निघून जाते टक्कन. लयच तुम्हाला माझ्या हातचा स्वयंपाक खाऊ वाटला होता आहे का नाही?
हम्म.
लय तुम्हाला माझ्या हातचा स्वयंपाक खाऊ वाटायला लागला होता.
हम्म.
लय ढना ढना जाळ लावू नका. माझ्या हातचा स्वयंपाक म्हणता नुसतं नावाला आणि करपून टाकता सगळ्या भाकरी भडा भडा भडा.
करपून जाईन का
काय उपयोग आहे पुन्हा? कमी करा, कमीच करा वाटलं तर मुळे काय
ती म्हैस बघायची जाऊ का होतो काय ती तिला वैरण आणून टाकावं लागेल ना.
वैरण टाकते धर काढा माहित नाही, पण तिला पेन ठेवा आणि धार काढायच्या मागं लागा. नाही का तुमचं तुमचं कामाला.
झालं डायरेक्ट रे आबाळानं तर मला काय कळणार काय
हो हो मग काम करून आलात ना दिवसभराचं जा.
दिवसभराचं काम ते करून आलं खरे.
हम्म हं मग
आबाळ आले दिलं सोडून आणि आलो पळून.
<laughs> जा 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 जा.
आबू
बघा ते पिलं बी बघायला लागले तुमच्याकडे
ते बी लागले हे खायला, ते बी लागले चिपड खायला शेणातलं.
हा हां ते मुरली नाही का? मुरलीच वाटते ती काय?
मुरली मुरली का त्या पिलूला ठेवायला
हो ठेवा.
राहू दे राहू दे, नका नका ते घेऊन ना, राहू दे तसं.
मग कोणतं ठेवू? थांब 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 दोन मिनिट. पिलूला बी ठेवायचे रे, पिलूला बी ठेवायचे.
झालं बाय, महिना झाला. तुम्हाला तर काहीच पुरत नाही, लई बेकार माणूस आहे तुम्ही.
हल्या
खाते ती पण.
हा खाते आता सवय लागली म्हणजे खाते जरा.
हम्म आता तर जेवायचं पीठ असेल का कडे?
असं ना.
एक भाकरी जाणार पाहिजे टाका पण जेवारीचं पीठ माझी मला जेवारीचं पीठ
अरे दुधाचं भांड घासून द्या ना मला, ते दूध काढायला
कोणचं? बरं बरं बरं.
घासा बरं ते भांड दूध दुधाचं. हे जग एक घासा, हे जग.
बरं दिदी इथं भाकर टाकता ना? होय का?
हम्म.
भाकर टाकता ना का नाही?
हम्म.
एवढं लागला का बडा बडा जाळ लागत.
अरे पाऊस यायला की रे, पाऊस यायलाय ना.
हा
तुला म्हणतोय मी तिथं गॅसवर कर रे भाकरी.
काय करा मग आता?
आता बरबरा पाऊस आला पुन्हा काय करायचं?
नाही येत झाल्या आता पाच सहा झाल्या, आता अजून थोड्या राहिल्यात दोन चार.
दोन चार आणि दोन किती झाल्या? काय
<laughs> लय बेजार करतीये.
लय हो माग सरक की
<laughs> तुमच्या मागच येते ती पुन्हा पुन्हा.
माग लाडकी दिली काय टोप हे कागद टाकतात मस्त.
झाले बघा माझ्या भाकरी कसं झालं आता. कसल्या आल्या चुलीवरल्या भाकरी बघा, पांढऱ्या शिपीट बघा, पांढऱ्या शिपीट चुलीवरल्या भाकरी आल्यात का?
पांढऱ्या किती झाल्या?
पांढऱ्या शिपीट भाकरी आहेत गॅसवर नुसतं गिज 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 गिज. मी बी मला बी खाऊ घातल्या ना, आपणही खाल्ल्या.
त्याला हे घाण केलं, त्याच्यात पीठ बी नेऊन टाकलं, हे पीठ बी टाकलं लगेच सांडीलं लगेच धुवावं लागेल.
पीठ बी नेऊन टाकलं कोणी? ये इकडे, ये इकडे, चल ये इकडं, ये ये इकडं, भाकरी करू लागाय मला. ये आली का? ये इकडं. तिकडे गेले ते मालक, तिकडे गेलेत वैरण आणाय, तिकडं तिकडं गेलेत. हो तू ये माझ्याकडे इकडं, चल ये इकडं. आव काय पाहिजे तुला? काय पाहिजे? मी येऊ? मी येऊ? नग नग तूच ये इकडं, चल. आव <laughs> बघायला लागली टुकू टुकू. आता बरं आहे का?
बरं
लय दिवस झालं खाल्लं नव्हतं म्हणून तुम्ही
आता ते तुला पत पाळायला सांगितले, पण आमची बी पत पाळायची बारी आली ना.
आता आणून दिले की आज स्वयंपाक करून देते ना, खा मग तुमचं तुम्ही, मला थोडंच खायचंय.
<laughs> तू नको खाऊ बाबा,
हां हां
खा गोळ्या.
तू पत पाळ महिनाभर तरी पत पाळ आता.
मग काय तर अजून इथून पुढं महिनाभर
हां
जमतं पाळते आता, काय करावा का मग.
खायला.
देते भाजी करून. ए पोरा, तर तुला खायचं का?
बोल. हो.
चल मग.
नग का महिन करू.
नुसतं उड्या मारतो तिकडे जाऊन वरी.
काय करायचं, लहान आहेस रे तू आता उड्या मारायला. हो
शक्तिमान.
घरचं काय बघायचं ते दिलं सोडून.
इकडे धरा की, लयच लांब येतेच बघ, कटाळाच येतोय मला तर.
हां, तुला कटाळा आला?
तसंच बोलावं लागतंय बुवा, तसंच बोलावं.
हो हा
तुला लगेच कटाळा आला का?
मग काय तर तुम्हाला भाजी करून दिली ना, चांगली झाली बंगली झाली सांगता ना पुन्हा.
मटण खायला सांगायलीस होय तुम्हाला.
नका खाण्याचं नको मग खायला मग लावा ती बरोबर करायला लागली.
काय बरोबर खरं नाही म्हणजे खरं बोललं की राग येतो आहे का ना?
धराय
सगळे माझ्यापाशी तरी कसं खरं बोलायला माय, कुठं तरी लबड बोलत ना माझ्यापाशी.
बाबा.
एक लबाड बोललं की दहा लबाड बोलावं लागतं माहिती आहे?
मग का लबड बोलायला लागला
मी कुठं लबाड बोलायला?
हम्म.
बाबा बाबा आज स्वयंपाकाला बसले ना, आज देवे भांड्या करून केलं मला म्हणा तुम्ही उद्या
इतक्या दिवसाचा कळता कसा नाही काय बाबा?
उद्या
झाली आता दीदीला सुट्टी.
दिदीला झाली सुट्टी आता.
त्याच्यामुळे तिच्या बापाने मला उशिराने बसवली ना. कशाला
बसवलं नाही, नीट केलंय तुला नीट लवकर.
जाळ फुकते सगळ्या धुरानं डोळे सुजून जातील, ओळखू सुद्धा यायची नाही. आव हा
सरपण भाजी, सरपण भाजी नवलाने लय दिवसांनी एकदा करायला लागले. पुन्हा बिघड झाला तर पुन्हा म्हणता दीदी चांगली करीत होती. एवढा मोठा नाही धरत बघा, जोडून जोडून जवळ आणायचं आहे.
झाले का बरं?
झाले झाले.
वाढ बरं, लय दिवस झालं ते हातची भाजी भाकर खाऊन. एक महिना झाला बघ, एक महिना एक महिना आणि झाली जाईना.
हां हम्म भाजी
हां
भाजी खाऊन झिंजाडाच बा निघतो आता.
जरा निघतो लय तिकड केली.
नाही जरा थोडी बेतातच आहे, <laughs> घाबरतात बी लगेच.
मस्त मस्त मस्त.
ए, तुला थोडं का जायला लगेच?
वाडा बरं खाऊ दे.
पोरं कुठे गेले असते ना? दिदे
पोरं असते ना कुठं तरी.
हम्म
संगीता फोनला बरं.
येईन येईन
जेवायचं सगळ्यांनी संग, सगळ्यांनी संग बसून जेवलं म्हणजे जरा मग हे होतं या.
ए बोले बरं खरं. थांब. बाहेर मस्त पटांगणाचा शिराळात मस्त वाटलं.
बाबा मग काय
म्हणजे की लाईट आल्यावर जीव कवा यायची लाईट तर होतं.
आता ते वाजायला धडा धडा कडक कडक कवा लाईट येईन तुम्हाला.
मग अशी वाऱ्यामुळे कुठं काहीतरी झालं का लाईट आली नाही.
दिदे सांगितलं लावून
हम्म
आई लावरं सांगितलं फोन पटकन.
पप्पाच्या मोबाईलमध्ये संगीतचा नंबरच ना.
माझ्या
नाही
काय नंबर पाठव तुला.
मोबाईलमध्ये बॅलन्सच नाही, माझ्या मोबाईलमध्ये बॅलन्सच नाही. आप जिस व्यक्ती को फोन कर रहे है आधी पैसे टाक म्हणते ती,
हो का हे त्याला ते भैयाला ताट या पलीकडे.
आधी पैसे टाक.
प्रीतम
आय भया, आय ओम भया, प्रीतमला आणि संगीतला पाठवून दिरा बाई.
कोण आहे मग?
कोण आहे रा?
ए, येते न बरं, ओर- ओरडू नको गळा फाडून.
येत जेवते ना. पण इथं ताट बनवले तर पुन्हा
राहू दे त्या भगुन्यात.
बघून नाही पुन्हा राहिलं तर मग
नाही राहिले तर रस्सा खातील. कोणी जायला सांगितले का?
जरी पुन्हा लेकराची आशा असती मालक.
अशी अशा माणूस
ए धर बाई तुला हा
हॅलो, तुला बोलिलंय पप्पानं प्रीतमला तुला जेवाय.
इथं मायानं ला हे करेल.
हे धर दे
फिरत्या तर काय जरा बी पाच मिनिटं थांबत नाही हो.
भाकर दिली.
आला की असं नुसतं तोंड धावतो की लगेच महागारी, तोंड
लगेच माघारी.
हम्म, आताच आला आहे.
धावतो की लगेच महागारी.
ज्वारी दिची मला मला गिळत बी नाही तशी ज्वारी. ओ हवा आहे.
हो का धरा आता तुझा
मोडलेली देऊ ना.
चुरून खाऊ का?
होईल दूध आता गरम. काय खायचं तर कसं खा, लय लय मोठी केली भाजी.
मोडलेली गिळत
कशी खायची तशी खा, चुरून खा, पातळ खा, कशी खायची तशी खा.
पुरून का
लय मोठी भाजी आहे. भाजी गरम होती खरं का? कुडकुड वाजायली तिला चेंज करती. पातळ भाजी आहे सगळ्याच्या लास्टची भाकर
नाही केलेली वापस सोडून घेतली.
का मग भारी.
नाही.
अरे मग मला मग सांगायचंच की आधीच,
खाऊ दे त्याला चव वाटलं.
त्याला आवडती.
मग मला सांगायच की असं पातळच केले असते.
हम्म.
हो कुडू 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 कुडू
त्याला आवडते गिळण, मला नाही आवडत.
ए कांदा आणा ना, एखादा कांदा आणा ना.
बेसन खायलाच करा. अंधार पडा घरामध्ये मालक लय लय अंधार पडा,
नाही का बॅटरी आहेत ना मोबाईल एवढे.
काय घर आपलंच आहे, माहिती आहे सगळी घरातली.
हम्म, घरामध्ये बसायचं काय अगं असं तू जर गेलास ना मला अंधाराने असं थरथर होऊन तिथंच
लय महाग आहे बाबू वागू जसं सगळं
थर थर कापते.
आणू मी.
पुन्हा मला असला भी वाटते अंधारात.
जा जा पण तो बी खाय ना आम्हाला बी खाऊ दे.
ही बॅटरी घेऊन जा.
जा दे बॅटरी.
तुला माहिती कांदा कुठं पिशवी नाही रे.
माहिती माहिती त्याला जाऊ दे जाऊ दे जा जा.
त्याला नाही माहिती, महागारी तरी येऊन.
ती कुराडीचा त्या दांडा वर टाकला तसं तसं का म्हणून मला
कुठं आहे ते होय
किती झाले रे? दोन तीन
येताना
दिसायला कर कोणी कोणाला.
काय आलात मुहूर्त
ही आहे.
अ नाकात गा काय रे कानात जाईन घास.
करायचं होता तुमच्यासाठी.
भाकर दी की आधी मग कानात घासाय.
<laughs>